152, 152, 155, 155, 155, 160 रुपये, 160 रुपये. 10, 20, 25, 30, 30 रुपये, 35, 40, 45, 51, 52, 52 रुपये, 52 रुपये किरण रे. मला 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, मला 100 रुपये, मला 100 रुपये, 101, मला 100, 102.
इकडे आहे.
मला 102, 102 रुपये, 103 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 21 रुपये, 22, 25, 125 रुपये. बोला रेवून बोला.
101 रुपये दोन.
बोला 101, 111, 20, 21, 22, 25, 30, 31, 131, 32, 35, 40, 140, 140 रुपये देऊन शकता का नाही?
30, 22,
14 आहे. 12 आहे का? 12. चला 22 आले, 22. चला 22 आले, 22.
111 दोन.
बोला 111, 21, 22, 25, 30, 31, 35, 40, 140 रुपये, 200, 22.
25,
चला किरण, चला 60 रुपये, 61 रुपये, 65, 70, 75, 80, 81, चला 81 रुपये, 82, 85 रुपये, 100 रुपये, 101, 101, 101 रुपये वाढ रे बा. बोला 20 वाला 20, 100 रुपये, 111, 112, 15, 20, 25, 30, 130, 35, 40, 140, बोला 140, 140, 140, 140, 140, 140. बोल.
मला 80, 90, 100, 110, 120, 25, 30, 35, 40, 140, 140, 41, 141, 42, 45, 45, 46, 51, 151, 151, 151 रुपये तुला कर पाच. 50 वाला आहे, 50. बोला, 50 वाला आहे, 50. ठीक आहे का रे?
मोरे मोरे.
मोरे मोरे. चला, 51, 52, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101, 101. बोला, 101, 101, 101, 101 रुपये म्हण रे.
लावलेत का नाही?
बोला, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 101, 101.
पाणी टाका ना थोडंफार.
बोला, 101. बोला, 101.
किती आहे गाडी आता ही?
101.
चांगली झाड आहे चांगली.
101 बोलायचं का?
15.
बोला, 1900. चला, 81 रुपये, 100 रुपये, 101, 105, 110 रुपये, 111 रुपये. कोणतं रोख दिले? बोला, 110 रुपये, 111 रुपये. बोला, 111 झालं का? 111, 112, 15, 20, 120, 21. बोला, 121, 22, 25. एम मार्कर 125. मोरे, विनायक आबा मोरे. 50, 60, 70, 80, 90, 100. बोला, 101, 102, 105, 110, 11, 12, 15, 116, 17, 18, 20, 21, 22, 25, 26, 30, 31, 32, 35, 40, 41, 141, 3200, 141, 20 एम मार्का आणि यांना करे पाच पाच. बोला, चला 50, 60, 70, 80, 90, 100. चला 100 रुपये, 101. बोला 101, 101, 101. नको.
हा बोल ना.
हा पाच रेंज आहे भाई, फुकट दिलं भाई. 101 रुपये का रे? कटिंग वाला आहे रे. कोणता आहे कटिंग? चला 50, 60, 70, 80, 90, 100, 101, 110 रुपये. 11, 12, 15, 20, 21, 22, 25, 130, 31, 132, 35, 40, 16 एम मार्क 20. 100 रुपये, 100. बोला 100 रुपये. बोला 100 रुपये. 101. बोला 101. बोला 101. 13 13. 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120, 120. बकरा नाही काय? मला 111 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 31, 32, 35, 40, 41, 51, 151. 18 कर रे, येऊन शकता 10 कर रे. एक वाला लिहिला का? 50 रुपये वाढून. चष्मा लाव, चष्मा लाव, चष्मा लाव. चला 22 वाला 22. बोला 111. बोला 111. 12, 15, 20, 21, 22, 25, 130, 131, 131. अलमारी 200 कलर वाला 131. बोला 131. 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 62, 162, 162, 162 रुपये किती? 11 रुपये, 15, 21, 25, 30, 35, 40, 140, 200.
22, ते बैल आले तो.
52 रुपये, 152, 152 रुपये का 200. 100 रुपये, 100, 110, 120, 21, 22, 25, 30, 130, 31, 32, 135, 35, 135, 140.
मांडा. 32, बस.
नको.
चल कर एवढं. 23.
70 रुपये.
बोला 70 रुपये, 80, 90, 100, 101, 111, 12, 15, 20, 21, 121. बोला 121, बोला 121, 121. नाही रे. कोणता कलर झालो होय? हा ना, पिवळंच आहे. बोला 121, बोला 121. बोलायचं कोणाला? 22, 25, 125 वगैरे.